बातम्या मुंबईहून. शेकडो कार्यकर्त्यांसह तुपकर हे मुंबईकडे कूच करणार आहेत. रविकांत तुपकर यांना शोधण्यासाठी पोलीस कामाला लागले आहेत. पोलिसांचं रात्रीपासूनच कोम्बिंग ऑपरेशन सुरू झाले. शेतकऱ्यांचे सातबारे कोरे करण्याची प्रमुख मागणी रविकांत तुपकर यांनी केलेली आहे आणि रविकांत तुपकर याच मुद्द्याला घेऊन मुंबईमध्ये आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. याबाबतची एक नोटीस पोलिसांनी रविकांत तुपकर यांना दिलेली आहे. शेतकऱ्यांचे सातबारे आणि सोयाबीन अरबी समुद्रामध्ये बुडवून स्वतःला कर्जमुक्त जाहीर करण्यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर शेकडो कार्यकर्ते घेऊन मुंबईला रवाना होणार आहेत. तुपकरांचं हे आंदोलन होऊ नये यासाठी रात्रीपासूनच पोलिसांनी तुपकर यांच्या कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली. दरम्यान रविकांत तुपकर हे आपल्या आंदोलनावरती मात्र ठाम असून भूमिगत झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान रविकांत तुपकर यांच्या घरासमोर पोलिसांचा तगडा बंदोबस्त देखील पाहायला मिळतोय. प्रफुल्ल खंदारे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, आपण रविकांत तुपकर यांच्या आंदोलनासंदर्भात वेळोवेळी ऐकतो, मात्र त्यांनी आज मुंबईला आंदोलन करण्याचा इशारा दिला. याआधी त्यांना नोटीस देखील देण्यात आली आणि आज रविकांत तुपकर हे आंदोलन करू नये यासाठी पोलिसांचा त्यांच्या घरासमोर पहारा पाहायला मिळतोय.
तेजस, बुलढाणा जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी पूर्णतः मेटाकुटीला आलेला आहे. सातत्यानं क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून रविकांत तुपकर हे सरकारला शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि सोयाबीनला भाव वाढ द्या ही मागणी करत होते. सरकारकडून कुठल्याच प्रकारचं प्रतिक्रिया येत नसल्याने रविकांत तुपकर यांनी सरकारला 17 तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिला होता. 17 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या भावासंदर्भात आणि कर्जमुक्ती संदर्भात निर्णय घ्यावा अशी मागणी रविकांत तुपकरांनी केली होती. मात्र ही जो अल्टिमेटम आहे तो संपल्यानंतर रविकांत तुपकर यांनी सांगितलं होतं की अरबी समुद्रामध्ये आम्ही शेतकऱ्यांसह त्या ठिकाणी पोहोचू, सातबारे आणि सोयाबीन त्या ठिकाणी बुडवून स्वतःला कर्जमुक्त असं जाहीर करू. त्यामुळे रविकांत तुपकरांना पोलिसांनी हे आंदोलन करू नये यासाठी यापूर्वीच नोटीस बजावली होती. आंदोलन जर कराल तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू अशा प्रकारची भाषा या नोटीसमध्ये वापरण्यात आली होती. मात्र तरीही रविकांत तुपकर आणि त्यांचे कार्यकर्ते या आंदोलनावर ठाम होते. मात्र रात्रीपासून पोलीस ॲक्शन मोडवर आलेली आहे आणि रविकांत तुपकरांसह त्यांच्या कार्यकर्त्यांची धरपकड पोलिसांनी सुरू केली आहे. रविकांत तुपकर अर्थातच आतापर्यंत पोलिसांच्या हाती लागलेले नाहीये, ते भूमिगत झालेले आहे. त्यामुळे काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी स्थानबद्ध देखील केल्याचं पाहायला मिळतंय. रविकांत तुपकरांचा हे संपूर्ण आंदोलन जे आहे हे दडपण्याचा पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहे का असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. मात्र रविकांत तुपकर सध्या भूमिगत असल्याने ते आपल्या आंदोलनावर ठाम आहेत आणि ते आता यानंतर कुठं बाहेर पडतील आणि काय नेमकं आंदोलन करतील याकडे तेजस सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
अगदी धन्यवाद प्रफुल्ल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. तर तुपकर आक्रमक झालेले आहेत आणि पोलिसांची शोधाशोध पाहायला मिळतेय. रविकांत तुपकर यांनी मुंबईमध्ये आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे.